नमस्कार, MN News मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
साहेब, आमच्या लोणावळा शहरातील तरुणांना अंमली पदार्थापासून लांब ठेवा, अशी मागणी सर्वपक्षीय नागरिकांनी आज लोणावळा शहर पोलीस निरीक्षक राजेश रामघरे यांच्याकडे केली आहे. आज सव्वीस जून जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन म्हणून पाळला जातो. या पार्श्वभूमीवर सर्वपक्षीय निवेदन देण्यात आले. यावेळी लोणावळा शहर आणि परिसरात वाढत चाललेली आणि शहरात अंमली पदार्थ विक्रीचे जाळे विस्तारत असून काही ठिकाणी खुलेआम ड्रग्ज, गांजा, ब्राऊन शुगर इत्यादींची देवघेव होत असल्याच्या तक्रारी यावेळी नागरिकांनी व्यक्त करत यावर ठोस कारवाई करावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. पाहूया याबाबतचा वृत्तांत.
साहेब, थोड्या चारच होलसेलर आहे त्याचे लोणावळ्यात.
पानाच्या-
नाव नाही सांगत. आम्हाला कळतं तर तुमच्या डिपार्टमेंटला का कळत नाही?
पानाची दुकानं साहेब अशी होते ना, पहाटे दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत तिथं पोरांचा राबता आहे. मग मग पोलिसांनी त्याच्यावरती काहीच कारवाई करत नाही.
शाळेची मुलं
जर दोन दोन वाजेपर्यंत टपऱ्या चालत असतील, आपण हॉटेल अकरा वाजता जाऊन बंद करतो, मग पानाच्या टपऱ्या दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत का चालू? हा? हा, हेच हे सांगण्याचा उद्देश हाच आहे.
आणि साहेब, कसे माहिती का, त्या पानांमध्ये ना ते लोक असं काय टाकून देतात, एकदा पोरांनी खाल्लं की तो तिकडं जाणारच नाही.
तिथंच गेला पाहिजे.
त्याची म्हणजे नाही का सवय तुटणार नाही.
तर महिलांतर्फे पण हीच विनंती आहे की लोणावळा शहर पूर्णपणे नशामुक्त करावं.
आता एक काम करू, तुमचं सगळ्यांचं झालं, साहेबांचं एक मिनिट साहेब.
झालं असेल तर
बोला बोला.
ते एक साहेबांचं निवेदन आपण जे दिलंय ते निवेदन साहेबांना देऊन साहेबांचं निवेदन आपण घेऊ. परत आता विषय नको. साहेब, याच्या अगोदर तुम्हाला एक विनंती करतो की याच्यामध्ये आता सगळ्यांनी जी अ, भावना मांडली ती अतिशय कळकळीची आणि या लोणावळ्यातल्या तरुण मुलं जे खराब होतात ते त्यासाठी मांडली. आता तसं बघायला गेलं तर जे काही लोक म्हटले ना, आम्ही आमच्या जीवावर उदार होऊनच आलेलो, कारण अ, ही याची जी पाळंमुळे ही फार खोलवर रुजलेली आहेत. लोकांना ज्या मुलाला सवय नसती त्याला वडापावमध्ये टाकून सवय लावायचं काम हे लोणावळ्यातल्या कॉलेजच्या बाहेर बऱ्याचशा ठिकाणी होत आहे. आणि ती मुलं बाहेरून येतात, कल्याण डोंबिवली इकडून तिकडून येतात, ते इथं वडापाव खायला घालायला लावतात आणि नंतर त्याला ती सवय लागली की तीच मुलं ती विकायला लावतात आणि मग जो खातो तो पण परत डीलर होतो, अजून चार मुलांना लावतात. अशी आमच्याकडे फार मोठी साखळी झालेली आहे. आम्ही आता हे पोलिसांनी शोधावं न शोधावं आम्ही तुमच्या भरोश्यावर ठेवलेलं आहे, पण आम्ही आमच्या जीवावर उदारून आलेलो आहे. आम्हाला माहिती आहे याच्यात काय होईल आणि काय नाही. जरी काय झालं तरी आम्हाला काही त्याचा आता भीती वाटणार नाही. पण लोणावळा शहर हे साफ आणि सुंदर व्हायला पाहिजे. याच्यामध्ये आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की ज्या काही लोकांनी आता आमच्यातल्या लोकांनी ज्या काही टपरीच्या याच्या त्याच्या घटना मांडल्या त्याच्यामध्ये पोलीस मुद्दाम मागच्या वेळेस असंच केलं होतं, चुकीच्या पद्धतीनं काही लोकांना अरेस्ट केली अं, टपरीवाल्यांना की तो विकतोय का नाही, त्याच्याकडे भेटलं नाही भेटलं तरी त्याला अरेस्ट केली. काही लोकांना सोडून दिलं, काही लोकांना अरेस्ट केले. सात दिवस येरवड्यामध्ये अं, राहायला लागलं.
वडील नाही, आई आणि तो मुलगा दोघंच जण त्या टपरीवरती धंदा करायचे. म्हणजे अशा पण काही घटना साहेब मुद्दाम हेतू परस्पर घडलेल्या आहेत. तर आमची पावडर हे गांजा बिंजा हे या लोणावळा शहरातून शंभर टक्के बंद व्हायला पाहिजे आणि याच्यानेच खूप मोठं नुकसान या लोणावळा शहराचं झालेलं आहे साहेब.
आर एम डी पण बंद झाला
मागवा ना थोडं, मागवा ना. पाठीवा पाठीवा.
भेटलो नाही, पहिल्यांदाच भेटलो सर्व. तर आपल्याला आपल्या इश्यूशी कामगिरीला आम्ही शुभेच्छा देतो. जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनाच्या निमित्तानं आम्ही सर्व पक्षी या ठिकाणी आम्ही निखिल भाऊंनी त्याचं विश्लेषण केलंच आहे. परंतु मागचे जे आपले त्यांच्या कारकिर्दीमध्ये गेल्या दोन वर्ष एक अभियान राबवलं होतं, नशामुक्ती अभियान. त्या पद्धतीचं नशामुक्ती अभियान या शहरामध्ये राबवलं जावं, म्हणजे तरुण वर्ग जो आता त्या अंमली पदार्थाच्या विळख्यात अडकत चाललाय त्या विळख्यातून ते बाहेर निघावेत अशा पद्धतीने आपण एक आपणही ते अभियान राबवावं असे निवेदन सुद्धा त्याचा उल्लेख केलेला आहे. आणि तो अधिकारी असा होता, एखाद्या पानटेपरीवरती सुद्धा जाऊन उभा राहून तिथं धाड घालत होता. आम्ही आमच्या समोर पाहतो लोणावळा शहरामध्ये की गुटख्यांनी भरले टेम्पो खाली होते. मी स्वतः आम्ही नजरेने पाहतो, पोलीस खाली करणारे पोलीस आणि त्यांच्याकडून काय वसुली करणारे पोलीस आम्ही स्वतः पाहिले. परंतु ते आमचा एकमेकांचा परिचय असल्यामुळे शेवटी ते काय म्हणतात, दुकानदार पण काय म्हणतो, ह्या पडेकडे तुझी तक्रार दिली. मी शेवटी आम्ही रोज गाव गाव छोटं आहे, गावामध्ये एकमेकाला सगळे ओळखतात आणि समोरचा माणूस कुठे नाही कुठे, मग आम्ही सार्वजनिक क्षेत्रात काम करतो, मग आमचं कुठेतरी बंद करण्याचा उद्देश डोळे खरं काय आम्ही पोलिसांचं आहे. एक नागरिक त्यात निष्कारण मग तो का होतो, त्याच्यासमोर दिसतंय बुवा हे चुकीच्या गोष्टी घडतात आहे, लोणावळा शहरामध्ये अशा पद्धतीच्या घटना घडत असं सुद्धा आम्ही डोळे झाक करून शेवटी गप्प बसावं. हे पोलिसांचं काम आहे, ते पोलिसांनी केलं पाहिजे अशी आमची भावना आहे. आणि जे तुम्हाला आता सुरुवातीला जे बोललो सत्यसाई कार्तिक यांच्या संदर्भात, तशा पद्धतीचं भाऊंनी सुद्धा त्याचा उल्लेख केला की त्यांनी स्वतः दोन वर्षे तर स्वतः त्यांनी प्रयत्न असे केले की नशामुक्तीसाठी त्यांनी अभियान राबवलं. त्या अभियान सुद्धा ते काही प्रमाणात त्याला यश आलं, काही प्रमाणात नंतर परत थांबलं गेलं. तर आपल्या माध्यमातून काय करा, आम्ही सर्व पक्षीय लोणावळा शहरातील नागरिक आम्ही सर्व तुम्हाला त्या दृष्टीने मदत करायला सगळे तयार आहोत.
पाहिजे. सतरा पासून तर एकवीस बावीस ही पोरं जास्त ह्याच्यामध्ये अडकलेली आहेत. आणि कारवाई बरेच वेळा केली कार्तिक साहेबांनी, पण असं दिसून येते साहेब कडक होत नाही. आता तुम्ही कुठले कलम लावतात ते आता त्याच्यावर बोलू शकत नाही, पण ज्यांना आपण धरतो ती लोक जे विकणारी आहे, परत बाजारात दिसतात आठ किंवा दहा दिवसांनी, पंधरा दिवसांनी.
कारवाईला सातत्य राहत.
मग ती कारवाई लोकांची असं म्हणे काय आठ दिवस आत राहून परत येऊन तेच लोक तेच काम करतात. नवीन लोक असे दिसत नाही, तर तिच्यावर कडक कारवाई करायला पाहिजे का जेणेकरून कमीत कमी सहा महिने वर्षभर
यानं काय झालंय साहेब, उत्पन्नाचं साधन पण झालंय हा. काय झालंय
साहेब, मुद्दा असा आहे की हे जिथं पदार्थ मिळतात ते बारीक बारीक पोरांना माहिती आहे, पण पोलिसांना तर माहितीच असावं.
तरी.
तर तुम्ही त्या जागेवरती मेन गेलून कारवाई केली पाहिजे. कारण तुम्ही सतरा वर्षाच्या मुलाला विचार केला तो अड्डा माहिती आहे, पुढे त्याचं सामान भेटतं, पण पोलिसांना तरी माहितीच असलं पाहिजे.
आणि याच्यामुळं काय झालं साहेब, ह्याला जे इन्कमिंग आहे, आता हे काय सतरा अठरा वर्षाची पोरं आहेत, ह्याला इन्कमिंग नसल्यामुळे हे लोक काय करतात, ते चोऱ्या माऱ्या करतात. मग ह्याच्यामुळे दुसरे गुन्हेगारी वाढत चाललेली किंवा ह्याचं हे चैन म्हणून हे लोक सप्लाय करतात पुढे पुढे.
आणि विकणाऱ्याला इझी मनी आहे त्याच्यावर.
आणि easy money आहे.
पैसा जास्त आहे म्हणून ते विकायला.
एखादा बॉम्बेवाला कोण आलाय मागतोय, त्यांनी लगेच ते दोन हजार, पाच हजार.
इलेक्ट्रिक हुक्का आहे ना, इलेक्ट्रिक हुक्का तो पण एक टपऱ्यांवर.
एकेकाने बोला. एक एक अध्यक्ष
तो शाळेच्या मुलांच्या बॅगमध्ये, बऱ्याच शाळेच्या मुलांच्या बॅगमध्ये आहे तो. तर ते श- शाळांनी कारवाई केली होती त्यांच्यावर. तुम्ही एकदा परत घ्या ते टपऱ्यांचं.
नमस्कार. मी लोणावळा शहर अध्यक्ष.
सर्वांना विनंती आहे.
इथं तुमचं स्वागत केलं, लोणावळा शहरानेच तुमचं स्वागत केलेलं आहे. आता लोणावळा शहराची एक अशी अपेक्षा आहे तुमच्याकडून की या विषयावर एक चांगली कारवाई व्हायला पाहिजे. आणि एक मुद्दा महत्वाचा आहे की जर कोणी इथं येऊन तुम्हाला माहिती देतं पोलीस स्टेशनला, तर ती माहिती बाहेर जायला नाही पाहिजे.
गुप्त राहिली पाहिजे, गुप्त राहिला पाहिजे.
कारण का काय होतंय की हा आमचा अनुभव आहे मागचा, की आपण एखादा विषय सांगितला की दोन दिवसानंतर ते आमच्याकडे येतात, भाऊ का आमच्या पोटावर लात मारताय. म्हणजे हा जो विषय आहे ना, हा थांबला पाहिजे. आणि आता ह्याच्या पुढे जरी आमचं नाव आलं तरी हरकत नाही, लोणावळ्याच्या भविष्यासाठी आम्ही वर जायलाही तयार आहे.
दुसरे एक भाऊ साहेब
लोणावळ्याचं भविष्य जर हे करायचं असेल तर आमची तयारी आहे.
भविष्य आहे भविष्यातलं.
साहेब, त्याच्यात अजून एक विषय आहे, गुटख्याची जी कारवाई होती त्यात आपल्या माहितीनुसार ती व्हायला पाहिजे. कारण मध्ये आता मी त्या दिवशी पहिल्या दिवशी आता तुमच्याकडे विषय घेतला होता, परंतु नंतर ड्रॉप केला. काय होतं कधी कधी तुम्ही जे अभियान राबवता त्याच्या अनुषंगाने तुमचे काही एका दोन म्हणजे कॉन्स्टेबल असतील किंवा कोण असतील ते जाऊन एखाद्या दुकानावर जातात, त्याला त्याचं नाव लिहून घेतात, त्याच्या गोष्टी अटका जप्त करतात, त्याला बोलून घेतात आणि नंतर अर्ध्या तासाने त्याच्या शरीर बोलून सोडून देतात. हे माझा अनुभव तुमचा मला वाटतं दुसऱ्या दिवशी तुम्ही आला त्याशी, पण तुम्ही पहिल्या दिवशी तो विषय घेतला नाही, परंतु व्यापार नाही केला पाहिजे.
तात्पुरती कारवाई नको.
करायची तर डायरेक्ट केस करा, आम्ही पण मध्ये येणार.
आता आपली बैठक आपली बैठक चालू आहे ना, या बैठकीचे सगळे मिनिट्स जे करतात ना, त्यांना माहिती पडतात आणि ते संबंधित लोकांना
टाळा बांधला पण होता, पण परिस्थिती अशी त्यांच्यानंतरची आता ही परिस्थिती आहे, परिस्थिती एवढ्या गंभीर होऊन बसलेली आहे की आता हे फुगेवाले म्हणा किंवा हे मार्केटमध्ये फिरणं सहजासहजी अंमली पदार्थ भेटायला लागले, त्याच्यातनं ॲक्सिडेंट खूप वाढले. आता सांगायचं झालं की आपल्या लोणावळा परिसरात लागून कुसगाव आहे. आता तेरा तेरा बारा वर्षाच्या मुलीवरती बापाने बलात्कार केला, हा नशेने केला. आज एवढे जर प्रकार घडायला लागले तर सिरियस गोष्टी आहेत. आणि विषय असा आहे साहेब की आज आम्ही इथून मागं पोलीस स्टेशनला आलो की बाहेरचे लोक काय करतात की जे नशा करतात आमच्या पोटावर पाय देतात, आम्हाला त्रास देतात, तुम्हीच आमच्या विरोधात आहे म्हणून आम्हाला सगळे फ्रंट घेतात. आमच्या लोणावळा खूप छोटे आहे साहेब. आता आम्ही तुमच्याकडनं अपेक्षा करतो की असे घड घडू नये आणि हे अंमली पदार्थ पूर्ण बंद करा, पूर्ण बंद करा. की आता काय झालंय?
लोणावळ्यात असा विषय चाललाय सध्या, पोलीस खात्याचं नाव बदनाम होत आहे की पोलीसच हप्ते घेत आहेत. हा विषय सगळ्यात जास्त पुढे आलेला आहे. आई वडील सगळे आम्हाला हेच सांगतायत की तुम्ही आधी पोलिसांना जाऊन भेटा, हा प्रकार काय, पोलीसच ह्याला जास्त पुढे घालतायत का, हा प्रश्न आमचा महत्वाचा आहे.
साहेब, गाव खूप छोटं आहे. जेव्हा आम्हाला बाहेर कळतं का कोण विकतोय कोण नशा करतोय, तर आपल्या डिपार्टमेंटला का कळत नाही ते?
सर, दुसरी
आपलं डिपार्टमेंट छोटं गाव आहे, आपलं गोपनीय माहिती पाहिजे ना साहेब.
की अंमल पदार्थ जो आहे ना सर, त्यांनी ग्रुप करून टाकलेले एरिया वाईज. म्हणजे जर मला लाख रुपयाचा धंदा करायचा तो त्यांनी त्या एरियामध्येच करायचा. म्हणजे असे ग्रुप पण केलेले आहेत. कोरियर ब्लिंकिट सारखं कसं कोरियर इकडा माल संपला तर इकडे, म्हणजे लोणावळा परिषदमध्ये त्यांच्या ग्रुपमध्ये बिझनेस चालू आहे.
माझा भांबर्डी परिवार प्रभा- म्हणजे भाग आहे, त्या भांबर्डी परिवारामध्ये सगळी चांगली लोक राहतात. आज परिस्थिती अशी आहे, काही मुलं अशी आहेत की नशा करून घरात जातात. आई आणि बहीण सुद्धा आता भावांना घाबरायला लागली, अशी परिस्थिती. मी नावं सांगत नाही, परिस्थिती खूप अवघड आहे. आणि मी वेळोवेळी तक्रार दिली पोलीस स्टेशनला. आता मागील साहेब होते, त्यांनी काय दुर्लक्षच केलं माहिती थोडक्यात. आता काय ह्या गोष्टी घडू नये. आज जर समजा भावालाच किंवा मुलालाच आई घाबरायला लागली, बहीण घाबरायला लागली, केवढा गंभीर विषय आहे साहेब.
निखिल भाऊ. आपण चार ते अकराला जो सहकार्य करू, त्यावेळेचे गोपनीय आणि डीबी हे काही लोक आहेत तिथं, काही रिटायर झालेले आहेत. साहेबांनी परस्पर त्यांना बोलवावं, त्यांच्याकडून साहेब सगळी सूत्र मिळतील तुम्हाला. आम्ही त्यावेळेस ते सगळं शोधून काढलेलं
छोटं गाव आहे साहेब, एवढं काय म्हणजे घेणं कठीण नाही.
लगेच माहिती होईल.
मी पुणे ग्रामीणला नोकरी केलेली आहे. ज्यांनी माझ्यासोबत नोकरी केलेली आहे ते लोक तुमच्या लोणावळ्यात सेटल्ड पण आहेत. पोलीस पोलीस तुमच्या लोणावळ्यात सेटल्ड आहे. ज्यांची माझ्यासोबत नोकरी झालेली आहे ते लोक आहेत इथं पुण्यात. मलाही माहिती मिळाल्यानंतर कारवाई होईल. आता तुमचं बोलणं झालं असेल तरच बोलतो.
सर, सर, एक सर, एक मिनिट बोलू.
यांना ज्या कुटुंबाचे संस्कार पण आहेत. आम्ही आज आज म- माझं वय छेचाळीस आहे, आजही माझा बाप माझ्या थोबाडीत मारू शकतो. बरोबर आहे, चुकीचं झालं तर. आता ती पिढी गे म्हणजे ती पिढी आता तशी राहिली नाही आहे पुढच्या याला. हे एक झालं कौटुंबिक. याच्यात दोन तीन ॲस्पेक्ट आहेत. एक गोष्ट आहे कुटुंबाचा, दुसरी गोष्ट आहे विक्री करणारे आणि त्यांच्या संगती. बरोबर आहे, विक्री करणारे एक भाग झाला, त्यांच्या जे आधीपासून व्यसनाधीन आहेत ते इतरांना ओढतायत हा एक विषय झाला. आणि त्याच्यानंतर तुम्ही उल्लेख केला गुटखा. आता सर्वांची अशी अपेक्षा असते की बाबा गुटखा पोलिसांनीच पकडला पाहिजे. ठीक आहे, गुटखा आता माहितीसाठी सांगतो हा तुम्हाला, गुटखा हे अन्न व औषध प्रशासनाच्या अंडरचा विषय आहे. पण प्रत्येकाला असं वाटते की तो प्रत्येक विषय हा पोलिसांकडे देतो. नो डाऊट आम्ही आहेच, परंतु तुम्हाला माहितीसाठी सांगतो की अन्न व औषध प्रशासन त्याच्यासाठी स्पेसिफिक डिपार्टमेंट आहे. आम्ही करणार.
स्थानिक पोलिसांना इथे कारवाई
त्यांचं काम आहे ते, त्यांचं बेसिक काम आहे. माझं काम आहे लॉ अँड ऑर्डर मेंटेन करणे आणि गुन्हे दा गुन्ह्याचा जे गुन्हे दाखल होतात त्याचा तपास करून न्यायालयात कोर्टात पाठवणे हे पोलिसांचं बेसिक काम आहे. आता त्याच्यात अंमली पदार्थांचे ते गुन्हे दाखल होतील. मी तुम्हाला फक्त माहितीसाठी सांगतो, मी असं म्हणत नाही की मी ढकलत नाही आहे जबाबदारी, हे पण एक डिपार्टमेंट आहे. दुसरं गोष्ट दारूच्या विषयी काय, महाराष्ट्र दारूबंदी कायदा आहे, त्याच्यासाठी स्पेशली एक्साईज डिपार्टमेंट आहे, माहिती आहे तुम्हाला सर्वांना? त्यांच्या पण रेड कंपल्सरी आहे, ठीक आहे, त्यांनी पण केल्या पाहिजेत. आम्ही आमच्या परीने शंभर टक्के प्रयत्न करू की ह्या सर्व गोष्टींवर रेड करू आणि बंदी आमच्या मी मा मी असं म्हणत नाही की मी शंभर टक्के बंद करतो किंवा जेवढं दिसेल त्याच्यावर कारवाई होईल, त्याच्यावर कडक कारवाई होईल. ठीक आहे. राहिला तुमचा प्रश्न की बाबा चार दिवसात बाहेर येतात, आठ दिवस आठ दिवसात बाहेर येतात. आता असं आहे की कायद्यात ज्या तरतुदी आहेत त्याच्याप्रमाणे कारवाई करणं पोलिसाचं काम आहे. एखादा माणूस बेलवर येणं वगैरे हे आमच्या हातात नाही. पण प्रत्येकाला काय वाटतं, अरे काल पोलिसांनी पकडून नेलं होतं त्याला आणि चारच दिवसात बाहेर आला. बरोबर आहे. हे तुम्ही सर्वांना चांगल्या पद्धतीने माहिती आहे. तुम्ही राजकीय आंदोलनं केलेली आहेत, तुम्हालाही कधी गुन्हे दाखल झाले आहेत, ही एक एक भाग. पोलीस व्यवस्था हे दोन वेगवेगळे भाग आहेत, ते स्वतंत्र आहेत. त्यांनी जामीन द्यावा की नाही द्यावा आहे, आम्ही जामिनाला विरोध करतो. कुठल्याही आमच्या केसमध्ये असं होत नाही की बाबा आरोपीला जामीन द्यावा. काही असू द्या, माझा भाऊ कोणी जामीन द्यावा असं सांगण्याचा. ठीक आहे. राहिला तुमचा पानाच्या याच्यातल्या संदर्भातला. आता पानाच्या ज्या संदर्भ आहे की आपण गुन्हा दाखल केला, डायरेक्टली डायरेक्टली गुन्हा दाखल केला, त्याच्यात केमिकल अनालायझरचा रिपोर्ट येणं आवश्यक आहे. मागे कार्तिक साहेबांनी पण ते सॅम्पलिंग केलं होतं, ते सॅम्पल टेस्ट नाही नसेल आणि त्याला कारण की एन डी पी एसमध्ये अशी परिस्थिती आहे की त्याच्यात बेल होत नाही. जर हायर क्वांटिटीमध्ये जर सापडलं तर त्याच्यात बेल होत नाही, पण त्याच्या क्वांटिटी ठरलेल्या आहे की किती सापडल्यानंतर त्यांचं कंटेंट किती आहे, त्याच्या माल किती.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.